हरे कृष्ण प्रभूजी, सुरू करूयात आपण.
येस. हरे कृष्णा. चालू करू?
हो प्रभूजी.
ओके. हरे कृष्णा. तर आजच्या आजच्या या सत्संगामध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक खूप महत्वाचा आज तिथी आपण साजरी करत आहोत. तर त्याचं नाव आहे गीता जयंती. आजच्याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्र रणभूमीवर भगवद्गीता सांगितली होती. तर तुकाराम महाराजांनी गीतेसंदर्भात पण एक अभंग लिहिलेला आहे. त्या अभंगाची आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये तुकाराम महाराज लिहितात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण, आनिक चिंतन विठोबांचे, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. तर या अभंगामध्ये तुकाराम महाराज खूप सुंदर उपदेश देतात. तर या अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतायत की कशा प्रकारे आपल्या हिताचं आपण सर्वांनी जाणलं पाहिजे. आपलं हित काय आहे तर ते खूप महत्वाचं आहे. तर आपण आत्मा हो ही पहिली गोष्ट जाणलं पाहिजे. आपण हे शरीर नाहीये. शरीर आपण या भौतिक जगामध्ये आहोत, पण आपलं खरा हित काय आहे? न ते विधी स्वार्थ गतीम ही विष्णू. तर भागवतामध्ये पण सांगितलेलं आहे की आपल्या सर्वांना आत्म्याबद्दलच आपण जे काही कार्य करतो ते आपल्या सर्वांचं हित आहे. पण जर आपण आत्म्याबद्दल जाणलं नाही, भौतिक जगामध्ये या भौतिक जगा जीवनाशी आणि भौतिक जगाची आपण जर संगत केली आणि त्याशीच आसक्त झालो तर आपल्याला आपलं हित साधता येणार नाही. त्यामुळं खरा व्यक्ती जो आहे तो आपल्या हिताचं स्वार्थ हित, स्वार्थ काय आहे आपला स्वार्थ, खरा स्वार्थ काय आहे की परमार्थ, भगवंताबद्दलची जाण असणे, भगवंताबद्दलची भक्ती करणे, तर हे खूप महत्वाचं आहे. तर जो मुलगा जो मुलं या संदर्भात जाणतात तर त्याचे धन्य माता पिता तयाचिया, त्याचे आई आणि वडील हे खूप धन्य मानतात स्वतःला, कारण त्यांचा मुलगा, त्यांची मुलं हे आपल्या हिताला जाणतात आणि त्या हिताला प्राप्त करण्यासाठी ते त्यांचं पूर्ण जी शक्ती त्याच्यामध्ये घालतात. त्यामुळं ते आई वडील खूप धन्य आहेत.
नंतर दुसऱ्या <clears throat> line मध्ये लिहितात, कुळी पन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. त्यामध्ये सांगितलंय की कशा प्रकारे ज्या कुळामध्ये हा तर ज्या कुळामध्ये सात्विक वृत्तीची मुले मुली जन्माला येतात तर त्या कुळाविषयी परमेश्वराला देखील आदर वाटतो. परमेश्वराला सुद्धा आनंद होतो की काही कुळामध्ये त्या लोकां त्या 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 लोकांना खास करून अं सात्विक वृत्तीची मुलं जन्माला येतात. तर सात्विक, राजसिक, तामसिक अशा प्रकारे तीन गुण सांगितलेले आहेत. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात कशा कशा प्रकारे वेगवेगळे व्यक्ती वेगवेगळ्या गुणामध्ये असतात आणि त्या गुणाच्या प्रभावाद्वारे लोक वागतात. तर सत्वगुण हा खूप महत्वाचा आहे. आपण जे काही खाण्यापासून ते आपल्या विचारापर्यंत आपण ज्या गुणाचा प्रभाव आपल्याला आहे तसं आपण वागतो. खास करून कलियुगामध्ये आपण बघतो जास्तीत जास्त लोकांमध्ये रजोगुण आणि तमोगुण हा मोठ्या प्रमाणात, खास करून तमोगुणच जास्त आज आपल्याला बघायला मिळत आहे. सत्वगुणामध्ये राहणं हे खूप भक्तीसाठी पोषक आहे. सत्वगुण आपले अन्न पण सत्वगुणामध्ये असलं पाहिजे. आपले राहणीमान, आपला विचार, तर हा खूप प्रभाव पडतो आपल्या जीवनामध्ये जे काय आपण कार्य करतो त्याच्याबद्दल. त्यामुळे सत्वगुणामध्ये असणं खूप महत्वाचं आहे. रजोगुणातून किंवा तमोगुणातून आपल्याला सत्वगुणात वरती जायचंय, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. तुकाराम महाराज सांगतात, रातन दिवा आम्हा युद्धाचा प्रसंग. कारण या भौतिक जगामध्ये प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक वस्तू कणाकणामध्ये हे जडलेलं आहे की आपण ईश्वर आहोत, आपण भोक्ता आहोत. तर या या वृत्तीचं सर्व काही आपल्याला हे भौतिक जग बनलेलं आहे. तर त्या त्यामुळे जेवढा आपण या सत्वगुणाच्या कडे जाण्याचा प्रयत्न करतो तेवढा आपण या भौतिक जगाच्या आसक्तीला आपण मात करू शकतो. तर त्यामुळे सत्वगुणामध्ये असणं खूप महत्वाचं आहे. तर त्यासाठी आपल्याला खास करून संघ घेतला पाहिजे अशा व्यक्तींचा जे सत्वगुणामध्ये आहेत किंवा सत्वगुणामध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतायत, तर अशा व्यक्तींचा संघ घेतला पाहिजे. त्याचबरोबर गीता भागवतामध्ये पण हा उपदेश दिलेला आहे कशा प्रकारे आपण सत्वगुणामध्ये आपण असावं. अं सत्वगुणामध्ये असणं म्हणजे काय आहे, कशा प्रकारचं अन्न सत्व सत्व सात्विक आहे, राजसिक आहे, तामसिक आहे. तर हे सर्व जे <clears throat> ज्ञान आहे तर हे ज्ञान आपल्याला खूप पोषक ठरतं आपल्या सत्वगुणामध्ये. त्यासाठीच इथे तुकाराम सांगतायत की ज्या कुळामध्ये सात्विक वृत्तीच्या मुला मुलींना जन्म येतात त्या कुळाविषयी भगवान भगवंताला पण, परमेश्वराला पण आदर वाटतो, म्हणजे त्यांना पण आनंद वाटतो की अरे या या घराण्यामध्ये, या कुळामध्ये सात्विक प्रकृतीचे लोक आहेत आणि ते काय करतायत, त्यांचं उदाहरण सांगितलेलं आहे. ते काय करतायत तर गीता भागवत करीती श्रवण अनेक चिंतन विठोबांचे. तर ते काय करतायत, गीता भागवत यांचं श्रवण करतायत. सात्विक वृत्तीचे लोक, मुलं मुली खास करून हे गीता भागवताचं श्रवण करतायत आणि काय करतायत, अनेक चिंतन विठोबांचे, विठोबांचे चिंतन करतायत. तर हे सर्व गोष्टी केल्यामुळे भगवंताला हे प्रिय आहे. म्हणजे भगवंत पण गीतेमध्ये सांगतात, सततम कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तर भगवंताचं नेहमी सतत चिंतन करतायत, मनन करतायत, दृढ निश्चय करून करतायत. असं नाही की उगं करायचं म्हणून करायचं, कधीतरी करायचं, वर्षातून एकदा. जसं लोक बऱ्याच वेळेस जन्माष्टमीला मंदिरामध्ये वर्षातून एकदा येतात, बाकी वर्षभर ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये बिझी असतात. पण तसं नाही, तर भगवान सांगतात सततम कीर्तयंतो माम, चोवीस तास भगवंताचं नामस्मरण, चोवीस तास भगवंताचं अं नामस्मरण किंवा भगवंताचं स्मरण. अशा प्रकारे हे भक्त त्यांचं जीवन घालतात. अमच्चिता मदगत प्राणा बोधयंत परस्परम कथयतंच माम नित्यम तुष्यंती च रमंती च. आणि एकमेकाला भगवंताच्या बद्दल चर्चा करण्यामध्ये, भगवंताचं नामस्मरण करण्यामध्ये ते मग्न असतात आणि ते एकमेकाला अं, म्हणजे मदत करून भगवंताला स्मरण करण्यामध्ये सहभागी होतात. तर हे खूप महत्वाचं आहे. आज जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा ते जसं आता म्हातारे लोक, बरेच लोक एकत्र येतात, मग ते विचार करतात तुम्ही कुठल्या डॉक्टरकडे जाता, तुम्ही कुठल्या आयुर आयुर्वेदिक, होमिओपॅथी, ॲलोपॅथी, नॅचरोपॅथी. तर ऍक्च्युली जर खरं बघितलं तर आपल्याला आयुष्य खूप कमी आहे आणि आपण अं, भगवंताबद्दलचं जाणणं हे खूप महत्वाचं आहे. तर त्या त्यामुळं जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा भौतिक गोष्टीबद्दल जास्त न चर्चा करता भगवंताबद्दल चर्चा केली पाहिजे. भगवंताचं नामस्मरण ठीक आहे, आपल्या शरीरासाठी जे पोषक आहे तेवढं ठीक आहे, पण अदरवाईज बाकी बाकी वेळ आपण भगवंताच्या स्मरणामध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये आपण घातला पाहिजे. पण आजकाल आपण बघतो की आज समाजामध्ये बरेच लोक म्हणजे पुष्कळशा म्हणजे शंभर मेजॉरिटी लोक जे आहेत ते इंटरनेट, मोबाईल, बाकी याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि भगवंताबद्दल स्मरण करण्यामध्ये किंवा गीता भागवताचं अध्ययन करण्यामध्ये आज कुणालाच आनंद नाही किंवा कुणालाच त्याच्यामध्ये रुची नाही राहिलेली.
तर आज आपण हा जो आपला जो संस्कृती त्याला विसरत चाललेलो आहे. तर ऍक्च्युली खास करून आज भगवद्गीता आहे, भगवद्गीता जयंती आहे. भगवद्गीता जयंतीमध्ये सांगितलं, गीतेमध्ये भगवान कृष्ण सांगतात की कशा प्रकारे आपण आपल्या जीवनामध्ये जगलं पाहिजे. तर भगवद्गीता ऍक्च्युली ही आपलं जीवनाचं मॅन्युअल आहे. जसं कुठलाही यंत्र आपण खरेदी करतो तर त्या या यंत्राबरोबर एक मॅन्युअल मिळतं. मॅन्युअल मध्ये दिलं असते की हे यंत्र कसं वापरलं पाहिजे, खराब झालं तर कसं दुरुस्त केलं पाहिजे, जास्तीत जास्त वेळ जास्तीत जास्त त्याचं आउटपुट कसं निघेल या संदर्भात त्याची माहिती दिली असते. त्यानुसार जर आपण त्या यंत्राला वागवलं वापरलं तर आपल्याला त्याचा खूप फायदा मिळू शकतो, नाहीतर त्याला तोटाच मिळेल. तर गीतेमध्ये गीता महात्म्य सांगितलेलं आहे, कशा प्रकारे गीताचं महात्म्य आहे. तर ते इथे मी एक श्लोक घेत आहे. भारतामृत सर्वस्वं विष्णु वक्ता विनिसृतम गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. जो गंगेचे पाणी प्राशन करतो त्याला मुक्ती प्राप्त होते, तर जो भगवद्गीतेचे अमृत प्राशन करतो त्याबद्दल काय सांगावे. भगवद्गीता ही महाभारतातील अमृत आहे, कारण ती स्वतः आदि विष्णू भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले आहे. तर भगवद्गीता हे साक्षात भगवंताचं वाक्य आहे. या भगवद्गीतेचं वाक्य आहे, ते भगवद्गीतेचं जे ज्ञान आहे ते साक्षात भगवंतांनी शाश्वत ज्ञान दिलेलं आहे. हे काही असं या भौतिक जगातलं कोणी सांगितलेलं ज्ञान नाहीये, हे शाश्वत आहे, चिरकाल टिकणार आहे आणि ते आत्म्यासाठी खूप महत्वाचं आहे. कारण हे शरीर नाशवंत आहे, शरीर नाश होणार आहे, पण आत्मा जो आहे हा सच्चिद आनंद आहे, तो शाश्वत आहे, चिरकाल टिकणार आहे, सच्चित खूप ज्ञानवान आहे आणि नेहमी आनंदी असणार आहे. पण आज आपण जेवढं या भौतिक जगात आसक्त होतो तेवढा असत, अचित आणि निरानंद होतो. तर अशा प्रकारे हा भौतिक जगाचा प्रभाव आपल्याला पडतो. त्यामुळे आपल्याला सत्वगुणामध्ये यायचंय, जेणेकरून सत्वयुगामध्ये आल्यानंतर आपण आपल्या भक्तीला आपण पोषक ठरू शकतो. तर त्यामुळे सांगितलं की भगवद्गीता हा एक अमृत आहे, महाभारतातलं अमृत आहे, कारण ते साक्षात कृष्णाने सांगितलेलं आहे. आणि जो ह्याचं प्राशन करेल त्याचं काय सांगावं, कारण गंगेचं पाणी प्राशन केलं तर मुक्ती होते, पण या भागवत भगवद्गीतेचं प्राशन केलं, वाचन केलं किंवा स्मरण केलं, ऐकलं तर आपल्याला भौतिक जगातून आधुनिक जगा जाण्यात जगात जाण्यामध्ये आपल्याला पाय आपल्याला मार्ग मिळून होतो. तर त्यासाठी भागव भगवद्गीता खूप महत्व आहे. आणि आणखी एक श्लोक येतो, सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदन पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम अतमः. सर्व उपनिषदांचे सार ते गीतोपनिषद आहे किंवा भगवद्गीता आहे. तर हे कशाला तुलना केलेली, कशाची तुलना केलेली आहे? गायीसारखं आहे आणि गाईला पाळणारा गोपाळ त्याला म्हणतात. गोपाळ म्हणून विख्यात असलेले भगवान कृष्ण हे तिचे दूध काढत आहे. तर गीता ही गायीसारखी आहे आणि कृष्ण हे एका गोपाळ सारखे आहे, जो गाईचा दे देखरेख ठेवतो तो, आणि ते दूध काढत आहेत. अर्जुन हा वासराप्रमाणे आणि विद्वान जन किंवा शुद्ध भक्त हे भगवद्गीतेचे अमृततुल्य दूध प्राशन करणारे आहेत. तर सगळ्यांची तुलना केलेली आहे. गायीची तुलना भगवद्गीतेशी केलेली आहे. जो गाय गाईचं दूध काढणारा आहे गोपाळ, त्याची तुलना कृष्णाशी केलेली आहे. आणि वासरू शिवाय दूध गाय देतच नाही, कारण वासराची तुलना अर्जुनाशी केलेली आहे. कारण अर्जुन हा सर्वश्रेष्ठ भगवंताचा भक्त आहे आणि तो भगवंताचा मित्र आहे. भक्तोसी मे सखा चेती रहस्यम हेतु उत्तमम. हे भगवद्गीते रहस्य का सांगितलं भगवंतांनी अर्जुनाला? कारण तो भगवंताचा एक मित्र होता आणि भगवंताचा भक्त होता. तर मित्र आणि भक्त, भक्तोसी मे सखा, भक्तो आणि सखा, अशा प्रकारे दोन भगव अर्जुनाचे प्रामुख्याने गुण सांगितले भगवंतांनी, ज्याद्वारे ज्यामुळे भगवंतांनी अर्जुनाला कृष्ण सांगितले. तर त्यामुळं <clears throat> आपल्याला पण अर्जुनासारखं भक्ती करून भक्त बनायचं आहे, ज्याद्वारे आपण भगवंताला खुश करू शकू. आणि एक शेवटचा एक गीता महात्म्यामध्ये एक आणखी एक श्लोक येतो, एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एव एको मंत्रस्तस्य नामानि यानि कर्मा कर्मापेकं तस्य देवस्य सेवा. याचा अर्थ असा आहे, वर्तमान काळात लोक एकच शास्त्र, एकच परमेश्वर, एकच धर्म आणि एकच व्यवसाय असण्यासाठी अत्यंत उत्सुक आहेत. म्हणून एकम शास्त्र देवकी पुत्र गीतम, सर्व अखिल विश्वाकरिता भगवद्गीता हे एकच शास्त्र असावे. एको देवो देवकी पुत्र एव, अखिल विश्वाकरिता श्रीकृष्ण हे एकच परमेश्वर आहे असावे. एको मंत्रस्तस्य नामानि, एकच मंत्र, एकच प्रार्थना असावी आणि ती म्हणजे त्यांच्या पवित्र नामाचा जप करणे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर कर्मा हा मंत्र जप असावा. आणि शेवटचं म्हणजे कर्मापेकम तस्य देवस्य सेवा, सर्वांसाठी एकच कर्म असावे आणि ते म्हणजे भगवंताची भक्तिमय सेवा. तर अशा प्रकारे गीता महात्म्यामध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे कशा प्रकारे आपण भगवद्गीता किती महत्वाची आहे हे कळलं पाहिजे. तर भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी खूप सुंदर उपदेश आपल्या सर्वांना दिलेले आहे. त्यासाठीच तुकाराम महाराज पण काय म्हणतात की जो गीतेचं अध्ययन करतो, जो गीता भागवत करते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, तर गीता भागवत वाचतो आणि भगवंताचं नामस्मरण करतो, तर अशा प्रकारचे मुलं भगवंताला खूप प्रिय आहेत. त्या त्या घरात त्या कुळाचा भगवंताला खूप आदर आहे. आणि शेवटचा जो ओळ आहे त्याच्यामध्ये सांगतायत भगवान तुकाराम महाराज, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. तर त्यामध्ये सांगतायत की कशा प्रकारे अं ज्या जे लोक हे सगळं करतायत, म्हणजे जे लोक आपल्या मुलांचं अं ज्या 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 घरामध्ये मुलं आहेत ती आपले स्वार्थ न ते विदु स्वार्थ गती विष्णू, भगवंतासाठी कर्म करणे, भगवंताची भक्ती करणे, अशा प्रकारे ज्याचा स्वार्थ आहे, तर अशा घराण्यातील कुळामध्ये जे मुलं सात्विक वृत्तीचे आहेत, मुलं मुली, तर त्या कुळाबद्दल भगवंताला पण आदर वाटतो. तर अशा सात्विक कुळामध्ये घरामध्ये मुलं मुली गीता भागवताचं वाचन करतात आणि भगवंताचं नामस्मरण करतात, तर अशा लोकांची सेवा माझ्या हातून घडली तर माझ्यासारखा भाग्यवान मीच ठरेल, असं तुकाराम महाराज या अभंगात सांगतात. तर भगवंताचा भक्त बनणे आणि भगवंताच्या भक्ताची सेवा करणे तर ही खूप मोठी महान गोष्ट आहे. तुकाराम महाराज हे साक्षात भगवंताचे शुद्ध भक्त आणि ते म्हणतायत की जो अशी भक्ती करतो, ज्या गीता भागवताद्वारे आपलं जीवन घडवतो, भगवंताची भक्ती करण्यामध्ये तो त्याचा वेळ हे त्याचा वेळ योग्य रीतीने घालतो, तो त्याची सेवा करण्यामध्ये माझा त्याची मी त्याची सेवा केली तर मी स्वतःला भाग्यवान ठरवतो. तर अशा प्रकारे तुकाराम महाराज एक अभंगामध्ये सांगतात की भक्ती करणे हा खूप सोपा अंग दिलेला आहे. अशा अशा प्रकारे ॲक्च्युली तुकाराम महाराजांनी खूप काही उद अभंग लिहिलेले आहेत. बघितलं तर आपण चार हजार अभंग फक्त म्हणजे त्यांनी नावावर नामाची महिमा सांगितलेली, कशा प्रकारे भगवंताचं नाम किती महत्वाचं आहे आणि भगवंताचं नाम घेतल्यानं अजामिळचा पण उद्धार झाला. तर एका अभंगामध्ये ते लिहितात, की अजामेळा अंत मरणासी आला, तोवरी स्मरला नाही तुझ, प्राण जाते वेळी म्हणे नारायण, त्यासाठी विमान पाठविले. बहुत कृपाळू होसी जगन्नाथा, त्रैलोक्य समर्था सोड सोयरिया, तुका म्हणे भक्त काज तू कैवारी, तुझ चाही तुझ साही चारी वनिताती. तर अजामिळ सारख्या लोकांचा पण उद्धार झाला. अजामिळनं कधी भगवंता भगवंताचं जे स्मरण आहे, जे शुद्ध भक्त नेहमी भगवंताचं स्मरण करतात, तर तशा प्रकारे नित्यनियमानं भगवंत स्मरण एवढं केलं नव्हतं. तेवढंच काय तर त्यांनी एवढ्या पाप कर्मामध्ये लागला होता. पण जेव्हा प्राण चाललं होतं तेव्हा त्यांनी नारायण नारायण म्हटला. असं बघितलं तर नारायण त्यांनी स्वतःच्या मुलासाठी बोलला होता, पण भगवंताच्या भगवंतांनी भगवंताच्या विष्णुदूताला पाठवलं आणि त्याची रक्षा केलेली आहे. आणि त्यामुळे सांगितलंय विमान पाठवलं आणि त्याद्वारे अजामिळचा उद्धार झालेला आहे. अशा प्रकारे भगवान जगन्नाथा तुम्ही खूप कृपाळू दयाळू आहात आणि तुमच्यामध्ये सर्व शक्ती आहे. तुम्ही या त्रिलोक्याचा पूर्ण तिन्ही लोकांच्या लोकांचा उद्धार तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही खूप अं दीनदयाळ आहात, तुम्ही कृपाळू आहात. तर अं तर सर्व शास्त्रामध्ये, वेदामध्ये, पुराणामध्ये तुमच्याबद्दल गुणगान गायला. अशा प्रकारे तुकाराम महाराज खूप सुंदर वेगवेगळ्या अभंगाद्वारे आपल्याला शिकवून देत आहेत की आपण आपल्या जीवनामध्ये भक्ती करणं खूप महत्वाचं आहे. आजच्या दिवशी खास करून जसं गीता जयंती आहे, गीता जयंतीमध्ये भगवान श्रीकृष्णाने जे आपल्याला गीता सांगितलेली आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे कशा प्रकारे आपण स्वार्थीपणा सोडून निस्वार्थीपणा, सेवा भावना आपल्याला पकडली पाहिजे. भोग भावना सोडून सेवा भावना आपल्याला पकडली पाहिजे. भगवंताची निरर्थक सेवा केली पाहिजे. भगवंताची नामस्मरण पण ही दुसरी सेवा आहे. तर आपण आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण रोज तीस मिनिट भगवंताचं हे सेवा करण्यामध्ये थोडं लावू शकता. दहा मिनिट रोज कमीत कमी एक माळ करू शकता भगवंताचं नामाचं स्मरण. दहा दहा मिनिट भगवंतांनी दिलेले उपदेश जे खास करून गीता भागवत आहे, तर गीता भागवत त्याचा अध्ययन करण्यासाठी थोडे दहा ते पंधरा मिनिट आपण देऊ शकता. आणि आपण कशा प्रकारे या आपण आत्मा आहोत, आत्म्यासाठी आपण काय करत आहोत, तर या विचारामध्ये थोडंसं आपण एक गीता भागवतामध्ये जे भगवंतांनी आपले उपदेश दिलेले आहेत तर ते आपण पाळत आहोत का नाही, भगवंताच्या भक्तांचा आपण संग घेण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. जरी रोज मंदिरात येणं शक्य नसलं तरी पण आपण जे गीता भागवत आहे तर ते प्रभुपादसारख्या शुद्ध भक्तांनी लिहिलेलं आहे, तर त्या संदर्भात त्यांच्या त्यानुसार आपण त्यांचा संघ पण आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण पंधरा मिनिट रोज नामस्मरण करेन आणि पंधरा मिनिट जर गीता भागवताचं अध्ययन करून भगवंताचा आणि भक्तांचा संग घेतला तर आपलं जीवन हे या जन्मी आपण भगवंताची धामी जाऊ शकतो. नाहीतर आपण बघतो की आज मनुष्य मिळालं पण आपण गमवतोय, ही संधी आपण गमवतोय. तर मनुष्य जीवनाला हे खूप महत्वाचं जीवन आहे, जबरदस्त जीवन आहे आणि हे आपल्याला मिळालं ही भगवंताची खूप असीम कृपा आहे आपल्यावर की आपल्याला या मनुष्य जन्माचा आपल्याला लाभ मिळालेला आहे. जर आपण या लाभाचा आपण स्वीकार नाही केला तर चाणक्य पंडित सांगतात, आयुष्य क्षण एकोपी न लभ्ये सुवर्ण कोटीभिः. की एक एक क्षण आपण गमवत आहोत जो मनुष्य जीवनाचा. सूर्य उगवतोय, सूर्य मावळ चाललेला आहे आणि एक एक क्षण एवढा किमतीचा आहे की तो किती जरी हजारो सोन्याचे शिक्के दिले तर परत मिळणार नाहीये. तर एवढं सगळं आपल्याला मोठं मनुष्य मिळालंय, पण जर आपण याचा पूर्ण स्वीकार नाही केला तर आपल्याला खूप मोठा आपण संधी गमवतोय अशी आपण शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या गीता भागवतामध्ये उपदेश आपल्याला जे दिलेले आहेत त्याचा आपण रोज रीतीने पालन केलं पाहिजे. त्यासाठी पहिले आपल्याला माहीत असलं पाहिजे. माहीत असावं म्हणजे वाचन केलं पाहिजे. जेव्हा आपण वाचन करू तेव्हा आपण या गीता भागवताने संदेश आपल्या जीवनात पालन करू शकू. आणि खास करून नामस्मरण, कारण तुकाराम महाराजांनी कुठेतरी अभंग चार हजार असे अधिक अभंग त्यांनी नामस्मरणावर लिहिलेले आहेत. कशामध्ये सांगितलेले आहे की नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. अशा प्रकारे खूप अभंग त्यांनी नामस्मरण पण. अशा दोन गोष्टींचा आपण आजपासून या गीता जयंती निमित्ताने आपण प्रण घेऊ शकतो की भगवंताच्या प्रसन्नतेसाठी आज आम्ही या गीता गीताचं रोज अध्ययन करणे दहा ते पंधरा मिनिट आणि दहा ते पंधरा मिनिट नामस्मरण करणे, या वृत्तीने आपण जीवन जगलं तर आपण या जन्मामध्ये आपण आनंदी होऊ आणि येणाऱ्या पुढच्या जन्मामध्ये आपण भगवंताचं धाम पण आपण गाठू शकतो. तर अशा प्रकारे या साधू संतांच्या ज्या अभंग आहेत, खास करून त्यांची वाणी आहेत, त्या भगवंताच्याच वाणी आहेत आणि त्या आपल्या सोप्या करून त्यांनी आपल्या समोर मांडलेल्या आहेत, जेणेकरून आपण या आपल्या जीवनात.